बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर पेठ तालुक्यात भूकंपाचे धक्के बसलेत. रात्रीच्या सुमारास भूकंपाचे सौम्य धक्के बसलेत. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर आणि पेठ तालुक्यात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. गेल्या 3 दिवसांपासून भूकंपाचे धक्के जाणवत असल्याची माहिती मिळते. अचानक धक्के जाणवल्याने आता नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आपले प्रतिनिधी किरण गोठूर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. किरण, काय अधिकची माहिती?
काल रात्रीच्या सुमारास नाशिक जिल्ह्यातील पेठ आणि त्र्यंबक तालुक्यातील काही गावांमध्ये भूकंपाचे धक्के बसलेले आहेत अशा पद्धतीची माहिती मिळते आणि गेल्या 2-3 दिवसांपासून असे सौम्य धक्के जे आहेत भूकंपाचे त्या गावामध्ये जाणवत आहेत आणि रात्री सुद्धा अशाच पद्धतीचे भूकंपाचे धक्के हे बसल्याची माहिती गावकऱ्यांनी दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात प्रशासनाचे अधिकारी रात्री ज्या गावागावांमध्ये भूकंप झालेला आहे तिथे पोहोचून या सगळ्या संदर्भात माहिती घेत आहेत. पण या भूकंपाच्या धक्क्यामुळे एकूणच गावामध्ये भीतीचं एक वातावरण पसरल्याची सुद्धा माहिती मिळत आहे.
जी, धन्यवाद किरण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.